जीवनामध्ये आनंदी कसे राहायचे? 1. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असलात तरीही हार मानू नका, कारण जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. 2. धोका पत्करा. जर तुम्ही धोका पत्करलाच नाही तर तुमच्या मनातील इच्छा या पूर्ण होणारच नाहीत. 3. वाजवी लोकांशी मैत्री करा, जे तुम्हाला आनंद देतात. जे लोक तुमची थट्टा करतात किंवा तुमच्या आव्हानांना हसतात त्यांच्याशी अजिबात मैत्री करू नका. 4. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात याच्यावर काहीच विचार करू नका. काही लोक दुःखी असतात, ते फक्त तुम्हाला वाईट वाटण्यासाठी काहीतरी बोलून दाखवतात. 5. इतरांच्या फायद्यासाठी तुमची भूमिका कधीच बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीहीच निभावू शकत नाही. 6. खूप प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचवण्यासाठी वेग धरू शकते. 7. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने इमॅजिन करता त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. म्हणून स्वतःला एक मौल्यवान आणि सुंदर व्यक्ती आहोत असे इमॅजिन करा. 8. आव्हाने जीवनाचा भाग आहे. फक्त एक मृत व्यक्ती आहे ज्याला कोणतीही आव्हाने नाहीत. 9. नेहमी लक्षात ठेवा की या पृथ्वीवर असा कोणीही नाही ज्याला समस्या नाही आणि प्रॉब्लेम नाहीत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी फॉलो करा. धन्यवाद.